श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. नवरात्रीतील आठवा दिवस, देवीचे आठवे रूप म्हणजेच माता महागौरी. तर हिचीच पौराणिक कथा काय आहे तीच या व्हिडिओत मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. घटस्थापनेचा आठवा दिवस आहे आणि म्हणजेच अष्टमी. तर आज बघूयात महागौरी माता पूजा. ही नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरी शक्तीची पूजा केली जाते. त्यांचे स्वरूप पूर्णपणे गोरे असल्याचे नावावरून स्पष्ट होते. त्यांची तुलना शंख, चक्र आणि कुंदाची फुलं यांच्याशी करण्यात आली आहे. महागौरी माता अखंड फलदायी दाता आहे. अष्टवर्षा भावेत गौरी म्हणजे तिचं वय 8 वर्ष मानलं जातं. त्यांचं सर्व दागिने आणि कपडे हे पांढरे आहेत, म्हणूनच त्यांना श्वेतांबरधारा म्हटलं गेलं आहे. त्यांना 4 भुजा आहेत आणि वाहन हे वृषभ आहे, म्हणून त्यांना ऋषरुधा असंही म्हटलं जातं. त्यांचा वरचा उजवा हात हा अभयमुद्रेत आहे आणि खालच्या हातात त्रिशूळ आहे. वरच्या डाव्या हातात डमरू आणि खालच्या हातात वरमुद्रा आहे. जे लोक नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरीची पूजा करतात त्यांच्या कुंडलिकेतील राहू दोष नाहीसा होतो. त्याचबरोबर आई महागौरीची गोष्ट, त्यांची संपूर्ण मुद्रा ही अतिशय शांत आहे. महागौरी माताने महादेवांना पती म्हणून प्राप्त करण्यासाठी कठोर तपश्चर्या केली होती आणि त्यामुळे त्यांचे शरीर हे काळे झाले. परंतु त्यांच्या तपश्चर्येने प्रसन्न होऊन महादेवांनी गंगेच्या पवित्र पाण्याने त्यांचे शरीर धुतले आणि म्हणूनच त्यांचा रंग हा गोरा झाला. म्हणूनच त्यांना महागौरी माता असं संबोधलं जात असे. ती अचूक फलदायी असून तिच्या पूजनाने भक्तांच्या सर्व अशुद्धी धुवून जातात, पूर्वसंचित पापांचाही नाश होतो, सर्व दुःखातून मुक्त होतात असं म्हटलं जातं. महागौरी माताची पूजा आणि त्यांची उपासना ही लाभदायक आहे. त्यांच्या कृपेने अलौकिक सिद्धीही प्राप्त होतात. नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरी माताची पूजा करण्याची परंपरा आहे. महागौरी माता हिला राहूची उपपत्नी मानली जाते. जे लोक नवरात्रीच्या आठव्या दिवशी महागौरी माताची पूजा करतात त्यांच्या कुंडलीतील राहुदोष हा नाहीसा होतो. पांढऱ्या बैलावर स्वार होणारी, शुद्ध पांढरी वस्त्रे परिधान करणारी, सुख प्रदान करणारी देवी महागौरी, अशी महागौरी माता मला मंगल अर्थात कल्याण प्रदान करोत.
नवदुर्गेचा वास 9 औषधांमध्ये असतो. माता दुर्गा आपल्या भक्तांचं 9 रूपात कल्याण करून त्यांचे सर्व संकट दूर करते. आठवी महागौरी म्हणजेच तुळशी. नवदुर्गेचे आठवे रूप महागौरी आहे, ज्याला प्रत्येक व्यक्ती ही औषध म्हणून ओळखते, कारण तिचे औषधी नाव हे तुळशी आहे, जी प्रत्येक घरात लावली जाते. तुळशीचे 7 प्रकार आहेत. पांढरी तुळस, काळी तुळस, मारुता, दवन, कुधेरा, अर्जक आणि शतपत्र. या सर्व प्रकारची तुळस ही रक्तशुद्ध करून हृदयरोग नष्ट करते. अनेकांना श्वासाच्या दुर्गंधीची समस्या असते, अशा व्यक्तींनी तुळशीची पाने खावीत. तुळशीच्या पानाचा सुगंध हा तीव्र असतो आणि त्यामुळे श्वासाची दुर्गंधी मारण्यास नक्कीच मदत होते. रोज तुम्ही सकाळी आणि संध्याकाळी एक किंवा 2 तुळशीचं पानं चावून खाल्ल्यास किंवा चघळली तर त्याचा तुम्हाला खूप फायदा मिळतो आणि कोणतेही दुष्परिणाम देखील होत नाहीत. तणावाखाली असणाऱ्या व्यक्तींना बरेचदा भूक लागते आणि मग नकळत खूप खाण्याने वजन वाढतं. मात्र अशा वेळी तुम्ही तुळशीची पानं खाल्ल्यास तणावासाठी त्रासदायक ठरणाऱ्या हार्मोनांची पातळी देखील कमी होते आणि वजन कमी करण्यास देखील मदत मिळते.